एकीकडे राज्यभरात प्लास्टिकची बंदी असताना इकडे प्लास्टिकच्या गाडीला भली मोठी आग लागते आणि हे प्लास्टिक येतं कुठून हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आगीची दृश्य आहेत वसई पूर्वेच्या इंडस्ट्रियलमध्ये. या इंडस्ट्रियलमध्ये एक ही आयशर गाडी होती. या गाडीला अचानक पहाटेच्या सुमारास आग लागली आणि पाहणी केली असता या आगीमध्ये भ-, संपूर्ण गाडी भरून प्लास्टिक होतं. दरवर्षी या ठिकाणी प्लास्टिकची गाडी येते, प्लास्टिक खाली होतं आणि ही गाडी रिकामी होऊन जाते. ट्रान्सपोर्टची गाडी आहे आणि जवळपास वसई पूर्वेकडे सात ते आठ गाड्या प्लास्टिकच्या येत असतात. अ, एकीकडे आग विझलेली आहे, यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु संपूर्ण प्लास्टिक आणि गाडी जळून खाक झालेली आहे. जीवितहानी झाली नसली तरी प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की राज्यात प्लास्टिक बंदी असताना एवढी गाडी भरून प्लास्टिक येतं कुठे आणि वसई विरार शहर महानगरपालिका किंवा इतर प्रशासन नेमकं करतं तरी काय, हा सवाल उपस्थित झालेला आहे. ऐन दिवाळीत अशा प्रकारची आग लागल्याने आसपासचे लोक जे मोठ्या प्रमाणावर घाबरले होते. पहाटे चार वाजता लागलेली ही आग स्थानिकांनी बुजवलेली आहे, परंतु इकडे लवकर मदत मिळाली असती तर गाडीचे नुकसान झालं नसतं, परंतु अग्निशमन दलाचे जवान हे वेळी पोहोचले नाही, त्यामुळे ही आग ही वाढत गेली. सध्या कुठल्याही प्रकारची जीवितहानी नसली झाली तरी आता या प्लॅस्टिकवर पर-, प्रशासनाचा अंकुश राहणार का हे पाहावं लागेल.
काल रात्री सकाळी चार वाजल्याच्या सुमारास आमच्या नवघर पूर्व समर्थ रामदास नगर येथे एका टेम्पोला आग लागलेली होती आणि आगीमध्ये तो जो टेम्पो आहे तो पूर्णपणे भस्मसात झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्या टेम्पोचं मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे शंभर टक्के लॉस तो असं एवढं नुकसान झालेलं आहे मालकाचं. परंतु हा आमचा जो भाग आहे समर्थ रामदास नगर हा रहिवासी भाग आहे, परंतु या रहिवासी भागामध्ये अनेक ट्राय टेम्पोचे ट्रान्सपोर्टचे इनलिगल धंदे अनेक वर्षापासून चालू आहेत. वेळोवेळी पोलीस स्टेशनला त्याची मी माहिती दिलेली आहे. अनेक इनलिगल कामं ह्या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून चालत असतात. प्लास्टिकचे वगैरे त्या गाडीमध्ये प्लास्टिक वगैरे होतं किंवा आणखीन काही वस्तू असण्याची शक्यता आहे, कारण ज्याप्रमाणे जे टेम्पोला आग लागलेली आहे ती आग पाहता त्याच्यामध्ये केमिकल असण्याची शक्यता जास्त आहे असं मला वाटतं. मग हे सगळं चालू असताना ह्या ह्या भागामध्ये एवढे मोठे टेम्पो, प्रत्येक ट्रान्सपोर्टचे दहा दहा टेम्पो आहेत आणि त्याच्यामुळे इथल्या ज्या र रहिवासी भाग आहे त्या रहिवासी भागातल्या नागरिकांना जीवाला धोका निर्माण झालेला आहे. ही एवढी मोठी आग उद्या त्या बाजूला आमच्या र बिल्डिंगमध्येही आग लागू शकली असती. तर हे जे नुकसान झालेलं आहे किंवा हे जे रहिवासी भागामध्ये जे ट्रान्सपोर्टचे व्यवसाय करणारे आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर बंदी आणावी आणि पोलीस स्टेशनने कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.